सबका साथ सबका विकास. ॲक्च्युअल यांचा विकास आहे का? स्वातंत्र्य मिळालं खरं, यांना स्वातंत्र्य आहे का? घरकुल योजना यांच्यापर्यंत नाही आहे.
माझ्या समोर घटना घडली नाही तर मी कसं काय बोलू?
तुम्ही हसता, तुम्ही पुढे चालताय ना हसताय.
मी पाहिलं नाही तर मी कसं काय बोलू?
मी त्या विलासने सुद्धा बोललो की का रे असं का म्हणतो आहो, तू बी सहकार्य करणार आहे का? मालदार लोकांचे घर आले 5-5 हजार घेऊन.
सांगा आणा पुरावा कोण आहे ते मग मी घेतल्याचा. हो, समोरासमोर बोलतो मी. मी घेतलेलेच नाही ना, कोणी सांगून द्यावा.
खोटं आहे.
खरं खरं काय?
कसलं काय आहे? खरं काहीच राहू शकत नाही ना आपण.
खोटं काय मग? खोटं काय?
पैशांचा प्रश्न नाही ना, मी घेतले नाही तर काय?
नाही काय, आता ते एकदम खुन्नस मध्ये पाहत आहेत.
70 वर्षापासून बिलांचे घर चौकशी सुद्धा आले नाही ते.
निलंबित केलाच पाहिजे. ग्रामसेवकची दादागिरी नाही चलेगी.
शासन तुमच्या दारी, आम्हाला यांच्या दारी यावं लागतंय. आमचं काम होता नाहीये.
हो, कोणते?
6 वर्ष वाळत आले. आम्ही आंदोलन मोर्चे करत येत आहे. आम्ही पालकमंत्र्याकडे गेले होते, त्यांना आमची समस्या सांगितली का तुम्ही आमच्या वस्तीकडे पाहता नाही.
पैसेवाल्या लोकांच्या दारी शिरमिट वतता, फरशा बसवता आणि आमच्या दारी काही पण करता आणि गाऱ्यात चालता.
हा, रोड होता. कमाई करणार कोणी नाही. मग मला घर नाही राहायला. गावामध्ये घरामध्ये नळ नाही, संडाशी नाही, तर रोड नाही, तर अक्षरशः प्रेत कधी गेले ना त्या गटीमधून घरातून माणसं चालतात ते प्रेत घेऊन.
नमस्कार, I CON TV आपलं सर्वांचं स्वागत आहे. आणि आता आपण आहोत पंचायत समितीजवळ. ही तीच पंचायत समिती आहे जी मागच्या 2-4 महिन्याआधी मोठा गाजावाजा झाला. म्हणजे या ठिकाणी जे 2 विस्तार अधिकारी होते त्यांना 5 लाखाची लाच घेताना पकडण्यात आलं. ही तीच पंचायत समिती जळगावची. आणि त्या ठिकाणी ज्यावेळेस आपण बाहेर आलो तर इथं मोठ्या पद्धतीने ममुराबाद आणि आसोदा इथले काही नागरिक आलेले आहेत. त्यांचा प्रॉब्लेम आहे घरकुल. घरकुल संदर्भात ज्यावेळेस त्यांना विचारणा करण्यात आली तर त्यांनी सांगितलं की झेडपीमधून पंचायत समितीला पाठवतात, पंचायत समितीमध्ये आल्यानंतर ते वेबसाईटचा प्रॉब्लेम दाखवतात, वेबसाईटचा प्रॉब्लेम दाखवल्यानंतर विस्तार अधिकारी रजेवर सांगतात, विस्तार अधिकारी रजेवर सांगितल्यानंतर सांगतात की ते सस्पेंड झाले किंवा त्यांची बदली झाली, ते रिश्वत घेताना पकडण्यात आले. असे यांचा म्हणजे अक्षरशः यांना उत्तर काय द्यावं हेच कळत नाही आहे आणि त्यासाठी लोकांचे काम थांबलेले आहेत. आणि अशा पद्धतीने यांचं कार्यक्रम चालत असल्यामुळे या ठिकाणी आज ममुराबाद आणि आसोदा येथील काही नागरिक आलेले आहेत. काय या ठिकाणी तुम्ही मोर्चा आणलेला आहे, नेमकं काय काय कारण आहे?
गेल्या 40 वेळा आम्ही आंदोलन केले. कशासाठी केले की आसोदा आणि ममुराबाद गावामध्ये शासकीय जमिनीवर अतिक्रमण करून राहणाऱ्या लोकांसाठी शासनाने GR काढला आहे की यांना 500 चौरस फूट जागा जिथे राहते तिथेच देऊन टाका. मग ग्रामपंचायतीने सगळी कारवाई केली, ठराव केले, ठराव पंचायत समितीपर्यंत आणले, जिल्हा परिषदपर्यंत आणले, कलेक्टर साहेबांपर्यंत आणले, शक्तिप्रदत्त समितीपर्यंत सर्वे ठराव वगैरे सगळे डॉक्युमेंटरी पोहोचते गेले. मग मागच्या वेळेला आंदोलनामध्ये गटविकास अधिकाऱ्यांना जिल्हाधिकाऱ्यांनी सांगितलं की ताबडतोब यांची जागा वाटप करून द्या. मागच्या वेळेला म्हणे की आता मला पोलीस प्रोटेक्शन लागेल, मग SP साहेबांची आम्ही परवानगी घेतली, त्यासाठी आंदोलन करावे लागले. मग SP साहेबांच्या परवानगी घेतल्यानंतर 8 दिवसाची आम्हाला वेळ देण्यात आली. मुख्यमंत्री शासन आपल्या दारी घेऊन आले, तर शासन आपल्या दारी या योजनेमध्ये तहसीलदार साहेबांनी आम्हाला काय सांगितलं, 10 दिवसात तुमच्या घरकुलाची जागा आम्ही वाटप करून टाकू, 10 दिवसात तुमच्या घरकुलाचे अनुदान देऊ, 10 दिवसामध्ये बेघर जे लोक आहेत भाड्याने राहतात त्यांना आपण 50,000 रुपये त्यांच्या खात्यावर आपण जागा विकत घेण्यासाठी टाकू, बरोबर. या सर्व योजना फक्त कागदावरतीच आहेत का साहेब? मला मुख्यमंत्री साहेब, ग्रामविकास मंत्री साहेब आणि गटविकास अधिकारी, शक्तिप्रदत्त समिती यांना विनंती आहे की किती वेळ या लोकांना आमरण उपोषण करायची वेळ आणणार का? तुमची ही योजना फक्त कागदांवरतीच आहेत, पगार तुम्ही शासनाचा घेता आणि काम या राज्य सरकारचा करता, पण गरिबांकडे तुम्ही केव्हा लक्ष देणार? म्हणजे 2022पर्यंत सर्वांसाठी घरं होणार होती, 23 चाललं गेलं, 24 चाललं गेलं, आता लोकसभा इलेक्शन येत आहे. लोकसभा इलेक्शनच्या आधी तुम्ही काय म्हणताय, मोदी सरकार एका बाजूला काय म्हणतं की या सर्वांना घरकुल द्या, या सर्वांना अनुदान द्या, बरोबर. हे अनुदान येतं पण ॲक्च्युअल ह्या गरिबांपर्यंत पोहोचतं का? मागच्या वेळेला मागच्या आठवड्यामध्ये पालकमंत्र्यांसोबत आम्ही भेट घेतली, पालकमंत्र्यांनी सुद्धा वर हात केले. पालकमंत्री सांगतात शासनाचं धोरण आहे, मग ॲज अ पालकमंत्री म्हणून तुमचा काय रोल आहे? तुमच्याच मतदारसंघाचे नागरिक होते, तुमच्याच मतदारसंघाचा हा विषय होता, पालकमंत्री साहेबांनी सरळ वर हात केले. मग आज जायचं तर कुठे जायचं? आज शेतमजुरांना एक दिवसाचा वेळ नाही आहे. आज त्यांची जर परिस्थिती पाहिली तर त्यांच्या मुलांचे लग्न होत नाही साहेब त्या घरांमुळे, त्यांना शौचालय नाही आहे. एवढ्या सगळ्या योजनांपासून या गरिबांना वंचित ठेवण्याचं काय कटकारस्थान आहे या पंचायत समितीने, मुख्यमंत्र्यांनी, ग्रामविकास मंत्र्यांनी आम्हाला सांगावं. आज यांच्यावर ही आमरण उपोषणाची वेळ आलेली आहे. ही वेळ का आली? तुमच्या राज्य प्रशासन वरतून योजना काढते पण गरिबांपर्यंत पोहोचत नाही. मग ह्याच्या मागणीसाठी सर्व शेतमजूर युनियन, महाराष्ट्र राज्य शेतमजूर युनियनतर्फे आम्ही बेमुदत आमरण उपोषणाचा हा मार्ग आज पत्करलेला आहे. आणि जोपर्यंत तुमचा अधिकारी, इंजिनियर, गटविकास अधिकारी, विस्तार अधिकारी हे जोपर्यंत त्या गावांमध्ये जाऊन प्रत्यक्ष काम करत नाही तोपर्यंत आम्ही आमरण उपोषण सोडणार नाही. आता मागच्या वेळेला आमरण उपोषण सोडताना त्यांनी आम्हाला लेखी आश्वासन दिलं याच्यामध्ये की तात्काळ तुमच्या ग्रामसेवकांनी, विस्तार अधिकाऱ्यांनी ताबडतोबीने कारवाई करा. हे बघा याच्यामध्ये दिलेलं आहे, योगेश बाविस्कर, जिल्हाध्यक्ष जळगाव यांच्या संघटनेतर्फे 19/6च्या रोजीचे निवेदन कार्यालयास प्राप्त झाले. सदर निवेदनात नियमानुसार तात्काळ आवश्यक ती कारवाई करण्यात यावी. असं असताना सुद्धा गरिबांच्या घरकुलाकडे सर्रास दुर्लक्ष होते. किती दिवस सहन करायचं? कोणत्या सरकारला निवडून द्यायचं? का निवडून द्यायचं? मग आमच्या गरिबांकडे फक्त तुम्ही मतं मागायला येतात. आज आदिवासी ही महिला आहे, हे सर्व आदिवासी कोळी समाज आहे, बरोबर?
भिल्ल समाज.
हे ममुराबादचे आहेत, भिलवाडीतले. यांचे घरं पडून गेले. तलाठी पंचनामा करायला जातो, ग्रामविकास ग्रामसेवक पंचनामा करायला जातो.
ग्रामसेवक येत नाही.
पंचनामा करत असताना पेपरला बातम्या टाकल्या जातात, पण या गरिबांपर्यंत शासकीय अनुदान कधी पोहोचेल? हे गट विकास अधिकारी वेळ काढूपणा करतात. एक गट विकास अधिकारी रजेवर गेले की दुसरे म्हणतात आमची जबाबदारी नाही. विस्तार अधिकारी आता नवीन आले, ते म्हणते आमची जबाबदारी नाही. मग आता नवीन विस्तार अधिकारी आता आले चिंचोरे साहेब, आता यांनी आम्हाला सांगावं की आमच्या गरिबांची योजना किती दिवसात मिळेल. गट विकास अधिकाऱ्यांनी सांगावं, जिल्हा परिषद शक्तिप्रदत्त समितीने आम्हाला सांगावं किती दिवसात आमची जागा वाटप होणार. ग्रामपंचायत स्तरावरती कोणतीच कारवाई बाकी नाही आहे. ग्रामपंचायत स्तरावरचे ममुराबाद आणि आसोद्याचे ठराव, प्रोसिडिंग बुक, सर्व लेखी अहवाल यांच्याकडे दिलेला आहे. नकाशे काढले, 8 नंबरचे उतारे दिलेले आहेत. या 8 नंबरचे उतारे आम्हाला मिळाले आहेत. मग हे उतारे फक्त कागदावरतीच आहे, प्रत्यक्ष यांना घरकुलाचं वाटप कधी नाही आहे. म्हणून आमच्या सगळ्या संघटनेच्या वतीने मी कॉम्रेड विनोद आडाळके, जळगाव जिल्हा सचिव, या सर्व शासनाच्या अधिकाऱ्यांना मी माझी नम्र विनंती आहे, जर तुम्ही आमच्या घरकुलाची जागा वाटप करणार नाही आहे तर इथेच आम्ही आमरण उपोषण करणार. कोणाचा जीव जरी गेला तरी शक्तिप्रदत्त समिती, गट विकास अधिकारी, तहसीलदार साहेब हे जबाबदार राहतील. आज हे सगळे 70 70 75 वर्षाचे महिला आहेत. आज भारताला 75 वर्षापेक्षा जास्त दिवस झालेले असताना सुद्धा किती दिवस यांनी अशाच परिस्थितीमध्ये राहायचं? आज खरं सांगा, स्वातंत्र्य मिळालं खरं, यांना स्वातंत्र्य आहे का? घरकुल योजना यांच्यापर्यंत नाही आहे, यांना तिथे रोड रस्ते नाही आहे, पावसाळ्यामध्ये त्यांच्या घराकडे जायला रस्ता नसतो, त्यांच्याकडे पाण्याची व्यवस्था नाही आहे.
पाण्याची व्यवस्था.
आज ग्रामपंचायतकडे गेल्यावर काय सांगता, पंचायत समिती डिसिजन घेईल. पंचायत समितीकडे गेला असता जिल्हा परिषद परवानगी देईल, जिल्हा परिषदकडे गेला असता कलेक्टर साहेब परवानगी घेईल, कलेक्टरकडे गेला असता ते म्हणतात आम्ही पालकमंत्री, ग्रामविकास मंत्र्यांकडे पाठवलेले आहे. मग अशा प्रकारे जर का आम्हाला उडवाउडवीची उत्तरं मिळत असतील तर गरिबांना हा शेवटचा मार्ग पत्करावा लागला आहे. मीडियाच्या माध्यमातून माझी विनंती आहे की हे ग्रामविकास मंत्री आणि मुख्यमंत्र्यांपर्यंत, फार मोदी सरकारपर्यंत जाऊ द्या, त्यांना इकडे खरोखर तुम्ही जर म्हणता सबका साथ सबका विकास, ॲक्च्युअल यांचा विकास आहे का हे मला त्यांनी दाखवून द्यायचं आहे.
खरोखर शासन कसं काम करतं या ठिकाणी उघड होतंय. मात्र या ठिकाणी एक बाबा पण आहेत, त्यांनी आपल्याला एक वेगळंच सांगितलं की तिथं अक्षरशः त्यांना ग्रामपंचायतीमधून धमक्या येतात. काय नेमकं काय प्रकरण होतं?
माझ्या घराबद्दल होतं, घर पडलेलं होतं. मी यांना फोटो बी काढले, सगळे काढले माझ्यावाले आणि घराचे बी काढले आणि पेपरातसुद्धा लिहिलेले होते. आणि त्या दिवशीपासून त्यांना काहीच नाही. मग म्हणतात याचं कागद आणा, त्याचा कागद आणा, हा चालत नाही. मी आता सगळे कागद गोळा केले. आजोबाचा कागद कसं काय मिळेल मला माहिती नाही. आजोबा का मिळेल तर ते OBCची मागतात आता. आता माझ्या ती OBC नव्हती.
तुम्ही गेल्यानंतर काय सांगितलं त्यांनी ऑफिसला?
हां, तर म्हणे मी त्यांना 4 जणांचे नाव लिहिलेले होते त्यांच्या घरातले. मी बोललो, म्हटले 4 तुमचे नाव टाकले आणि माझं नाव खोडलं. म्हणजे तुझ्या कानपट्ट्या शिकेन म्हणे, असं बोललं तर म्हणे.
कोण बोललं होतं? कोण बोललं होतं?
लिपिक बोलला होता.
काय नाव त्यांचं?
या ग्रामसेवक समोर बोलला की तुला आम्ही शिंगाडे काढू एखाद्या वेळेला जर पंचायत.
कोण आहे ग्रामसेवक इथं?
हां, हे कोण आहे दिसले त्यांच्या समोर बोलला तर मला इथे पंचायत समिती मग शिंगाडे काढू ते असता.
कोण आहे ग्रामसेवक? तुम्ही का? कुठे ममुराबादचे? काय प्रकरण आहे?
ते जे सांगतायत त्यांचा जो काही वाद झाला असेल तो माझ्या समक्ष झालेला नाही.
मग इथे पंचायत समितीला झाला, खोटं बोलायचं नाही.
नाही, मी नाही असेल तेव्हा मी विचारून घे सुतार.
गुलाब खोलू बी होता विलास. अरे
इकडे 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 इकडे.
मी होतो का?
ओ बाबा, इथं तुम्ही इथं उभे राहा,
विलास नाही होता
मी नसेल.
बोला आमने सामने.
विलास होता नाही तुमच्या बरोबर.
केव्हाची घटना आहे ही?
ही मागची 2-3 महिन्याची गोष्ट आहे. इथे तुम्ही आले, विलास मी हा आणि तुमच्या बरोबर लिपिक बी होता, तुमच्या बरोबर लिपिक बी होता.
नाही नाही, आपण उलट यांच्यापेक्षा जुना तुमच्या संघटनेचा त्या माणसाने हे सांगितलं नाही. मी जेव्हा समोर होतो तेव्हा बोलले नाही.
खोटं बोल नको. 4 जण होते का आपण? 4 जण होते नी
आजोबा पण तुम्ही आपले.
लिपिक.
का हो ते तुमच्या तोंडावरच बोलतंय आणि
हा, मी तोंडावर
हा,
ही व्यक्ती खोटं बोलते
सांगतो, लबाड बोलेल तो
सन्मानने
का मग?
एकटा अलग असेल.
सन्मान आलं का लक्षात?
हा, मग
मला खोटं बोलण्याचा काही मुद्दा नाही ना.
नाही, मग ते खोटं बोलतायत का?
माझ्या समोर घटना घडली नाही तर मी कसं काय बोलू?
तुम्ही हसता, तुम्ही पुढे चालताय ना हसताय.
मी पाहिलं नाही तर मी कसं काय बोलू?
मी त्या विलासने सुद्धा बोललाय की का रे असं का म्हणतो आहो, तू बी सहकार्य करणार आहे का यांना?
हे बघा, हे भिंत पडल्यानंतर हे पुरावे तलाट्याने हे याच्या पुरावे सकट.
वशिलेबाजी गावात कामं करले, मालदार लोकांना घर दिले यांनी 5-5 हजार घेऊन. मालदार लोकांचे घर आले 5-5 हजार घेऊन. यांना यादी छाण्याचे सांगले दावा ते कागद जिल्हा परिषदनं सांगले चौकशी करा.
का हो तुमच्यावर डायरेक्ट आरोप होतोय की 5-5 हजार रुपये घेऊन तुम्ही घरकुलात नाव देतात?
यांनी चौकशी केली नाही, चौकशी केली नाही, मालदारांचे नाव टाकून घेतले 5-5 हजार घेऊन.
लोकशाही आहे दादासाहेब, लोकशाही आहे.
लक्ष यायचं मग तुम्हाला
लोकशाहीमुळे बोलण्याचं त्यांना भाषण स्वातंत्र्य प्रत्येकाला दिलंय.
मी कागदपत्र धावतो ना,
अहो ते तुमच्या समोर बोलतायत, समोर इथं 10-100
कोणाजवळ घेतलं मी?
तुम्ही चौकशी केली का?
लोक आहे.
कोणाजवळ घेतलं मी ते सांगा.
तसे तर तुम्ही हा तुमच्या
सांगा आणा पुरावा कोण आहे ते. मग मी घेतल्याचा. हो, समोरासमोर बोलतो मी.
हो दावा दावा त्या
नाही बोलतोय जे सत्य आहे ते जे ना. कोणी काही आरोप करेल त्याला पुरावा द्या ना.
तुम्ही
मी घेतलेच नाही.
नाही ते द्या हो ते फाईल
हे काय सांगतात 50 लोक येतील इथं.
हे
असं काही चालेल का? म्हणजे लोकशाहीमध्ये कोणाला एका व्यक्तीला भाषण स्वातंत्र्य आहे, त्यांनाही मलाही आहे ना स्वातंत्र्य. कर्मचारी जरी असला तरी चिडता म्हणजे असत्यावर चिडतोय ना,
नाही म्हणजे तुम्ही चिडताय त्याचं नेमकं कारण काय?
हा
असं बरं, हे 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 खोटं बोलाय.
माझ्यावर खोटा आरोप होतोय म्हणजे मी चिडणार नाही ते का हसत राहू का?
इकडे या, कोण आहे इकडे समोर या.
चौकशी करून यावाला आहे.
हा बोला,
जिल्हा परिषदने काय सांगितलंय की चौकशी करून घरकुल नियमित करणे, गरीब लोक जे ठाण असतील त्यांचाच द्या गावठाण. यांनी मालदारां लोकांचे सुद्धा नाव घेऊन घेतले आहे आणि चौकशी केली नाही.
चौकशी केली का तुम्ही?
हा जो प्रश्न आहे साहेब माझ्या काळातला नाही आहे, आलं का लक्षात?
याच्यात घर पण आता चौकशी तुम्हाला चौकशी करायची
आता माझ्या
तुमच्या एक मिनिट एक मिनिट,
सांगितली ना
मला नाही सांगितली, विस्तार अधिकाऱ्यांना सांगितली, मला नाही सांगितलं.
तुमच्या आधी जे कोणी असतील
तुम्ही, तुमचा नाही
हा
त्यांच्या काळातलं जरी असेल
ग्रामपंचायतचा,
हा,
तर नंतर तुम्ही आले ना, म्हणजे ते मागचं सोडून द्यायचं का, पुसून टाकायचं का?
ते रेकॉर्ड मी काय दुरुस्त करू मी? ते रेकॉर्ड
मग त्या चौकशी करायची सांगली आहे ना,
नाही म्हणजे ते सोडून द्यायचं का?
मी टाकलेलेच नाही ना, ते त्या कामाची पूर्ण चौकशी झाली
सोडून द्यायचं
यांना चौकशी
नाही.
नाही.
ही जी
नाही नाही, तुम्ही तुम्ही
करायची सांगलं साहेब.
हा जो मुद्दा आहे तुम्ही जे म्हणतायत ना,
तुम्ही काय म्हटले की मागचा तो प्रश्न आहे माझ्या काळातला नाही असं तुम्ही बोलले, म्हणजे मागचं
पण मला नाही सांगितलं चौकशी करायची,
याचं एक प्रेत घ्या,
सोडून द्यायचं.
वरिष्ठ कार्यालयाला सांगितली, मला नाही ना, मी नाही चौकशी करू शकत ना स्थानिक पातळीवरचा मी ग्रामसेवक असल्यावर वरिष्ठ कार्यालयाने चौकशी करायची आहे ती
बरं, का हो, काय कोणाला दिली होती चौकशी आदेश?
पुरावेनिशी कागदपत्र उलट तपासणी करून कार्यालयास त्या चौकशी करून त्या माणसाला गावातल्या दाखवायचं.
मग हे वरिष्ठ करतील की तुम्ही करणार आहे?
हे गावातले ते करतील का?
वरिष्ठ करतील ना,
ते येतील
अहो
विस्तार अधिकारी ते
गावात?
तुम्ही गावातले आहेत ना, तुम्ही पहिले
विस्तार
ग्रामसेवक तुम्ही आहे,
करणार ना.
अधिकारी येतील, ते चौकशी करतील रेकॉर्डचे दादा.
ते कशाला करतील? तुम्हाला सांगितल्या करायची.
जिल्हाधिकाऱ्यांनी यांना पत्र दिलेलं होतं पा, हा सुद्धा ममरात कलेक्टरचं सुद्धा ऐकत नाही लोक.
ग्रामसेवक त्यांच्या सोबत राहणार आहे, चौकशी अधिकाऱ्याच्या सोबत, चौकशी अधिकाऱ्याच्या सोबत.
का हो, इथं डायरेक्ट पत्र आहे,
मग तुम्ही कसं काय टाकलं
इथं डायरेक्ट पत्र आहे,
काय दिलं
हे कसं काय दिलं तुम्ही ग्रामपंचायत?
जर मग हे याची काय चौकशी केली मग हे काय मॅटर आहे?
कोणतं हे मॅटर पत्र आलंय त्यानुसार ही माहिती दिलेली आहे, बघून घ्या तुम्ही काय आहे ते.
मग त्याच्यात नाव काढायचे सांगेल होते तुम्हाला याच्यात जे मालदार लोक असतील त्यांचे कमी करा.
कोणते नाव असं काही वगैरे नाही, यांचं नाव आहेत का तक्रारदारांचा? तो मुद्दा तू चौकशी नाही येते त्याच्यात, यांचे नाव आहेत का ज्यांची तक्रारदार आहे त्यांचे, बघून घ्या तुम्ही त्याच्यात.
चौकशी म्हटली आहे ना. हा मग हे काय याच्यात, याच्यात काय आहे, याच्यात काय आहे?
या ठिकाणी आपण सरळ बघतोय हे आहेत ग्रामसेवक. नाव काय साहेब तुमचं?
कैलास रामभाऊ देसले,
पकडावे.
रामभाऊ देसले.
कैलास रामभाऊ देसले आहेत आणि बाजूला त्यांच्याच गावातले लोक आहे आणि इथं समोरासमोर आरोप करण्यात आलेले आहेत की संबंधित ग्रामसेवक 5,000 रुपये घेऊन घरकुलामध्ये नाव टाकलं जातं, मालदार लोकांचे नाव टाकलं जातात, असं या साहेबांचं
मालदार लोकांचे नाव मी पुरावे दिल लागलो.
कोणी टाकलं, कोणी टाकलं ते सांगा त्यांना, कोणी टाकलं 5,000 घेऊन.
म्हणणं आहे.
तुम्ही कसे काय आता मंजूर झाले ना ती, आता मंजूर झाले ना, त्या रामजी न्यूजेचं मंजूर झालाय, त्याच्याजवळ जमीन आहे, घर आहे, ते ओबीसी आहे का ते चौधरी?
तुम्ही बोला ना, कोणती कोणती यादी मंजूर झाली सांगा ना. अरे दादा, ती जी यादी आहे ती ओबीसीची साहेब, हे एक मुद्दा ओबीसी याच्यावर जी यादी आहे ती लोकांना फक्त नावं पाठवली आहेत त्यांना की तुम्हाला हे कागदपत्र आणलं तर लाभ होईल, ते मंजूर यादी नाही आहे, मंजूर यादी नाही
आणि हे गरीब लोक 70 वर्षापासून उभे राहतात, तुम्ही
अतिशय
आहे,
चौकशी केली का?
2-5 मिनिटा पहिले अतिशय जोरात चिडून चिडून समोरच्याचा आवाज दाबवणारे आता म्हणतायत की ते ओबीसीचे नाव आहेत. काय नेमकं काय
हा काहीतरी उत्तर देऊन मोकळे होतात.
ओबीसीची यादी होती ना, जे सत्य आहे ते ना, आवाज नाही दाबत मी, सत्य जे ते बोलतोय साहेब,
नाही, तुमचा जो
काय सत्य बोला
तुम्ही जे
बोलण्याचा टोनिंग
तुम्ही?
म्हणताय ते नाही नाही
होता ना तो आवाज दाबण्याचाच होता.
सत्य असेल तर सत्य बोलेल,
नाही, एकदम खोटा आरोप केला आहे साहेब, आलं का लक्षात? मी जे बोलतोय ते खोट्याच्या विरोधात
खरं काय, खरं काय,
बिलकुल खोटा आहे.
बोलतोय, मी घेतलेलेच नाही ना, कोणी सांगून द्यावं कसलं काय आहे,
खरं खरं काय,
कसं काय
खरं काहीच राहू शकत नाही ना आपण.
खोटं काय, मग खोटं काय?
पैशांचा प्रश्न नाही, मी घेतले नाही तर काय प्रश्न नाही.
नाही, काय काय आरोप काय केला होता यांनी?
मी नाही बोलत काही ते. बस झालं आता, एवढं ठीक आहे, माझी मुलाखत झाली.
अरे गावाचं काम ग्रामसेवक करतो का कोण करतो?
नाही मग ग्रामसेवक मुर्दाबाद म्हणतात हे सर्व लोक खोटे आहेत का?
म्हणू द्या ना. अरे तो कोणाला पाहणार आहे
वरचा पाहणार आहे.
अरे हा एकचा पोटचा असेल तुला बाळ बोलेल, समजलं का?
एकदम सत्य आलं का लक्षात?
लईतला लवा एकचा पोटचा आहे तुला बाळ बोलणारा, वानोपान नाही म्हणला तो. मी ग्रामपंचायतचे बी करले अर्ज जाईल तुम्हाला, याने एक वेळ पुन्हा तसे तसे कागदपत्र देऊन टाकतो, काही कमी होणार नाही 150 मध्ये. आणि बाकीच्या RCC घरवाल्यांचे 75 आणि माझी 150 आहे घरपट्टी, तरी कमी केली नाही. तो म्हणतो पहिल्यापासून मी काय करू? आणि त्या लोकांच्या RCCच्या घराची चौकशी केली का? केली नाही. पंचायत समिती ते एक वर्षापासून फिरतोय मी, तरी ग्रामसेवक दाद नाहीत नाही, वरून आहे, मी काय करू? 5 लोकांच्या RCCच्या घरांचे कमी
समोरासमोर या ठिकाणी गावकऱ्यांनी प्रश्न केलेला आहे आणि इथंच ग्रामसेवक उभे असताना देखील उत्तर द्यायला तयार नाही. मात्र 2 मिनिट पहिले ते जोरात ओरडून गावकऱ्यांचा आवाज दाबण्याचा प्रयत्न करत होते आणि आता प्रश्न केला तर ते उत्तर द्यायला तयार नाही.
एवढी बदमाशी आहे, दाबला ना आमचा आवाज
काय नेमकं प्रकरण?
हे सरपंचामुळे.
आता ते एकदम खुन्नस मध्ये पाहत आहेत.
चलायची व्यवस्था नाही पुरुषाला मंदिराच्या
अतिशय शांत स्वभावात ते फक्त उभे आहेत, काहीही बोलायला तयार नाहीये. जर हे खोटं बोलत असतील तर तुम्ही उत्तर देणं तुमचं काम होतं.
हा चला मी आज मी बनवायला तयार आहे, अगर खोटा असला तर आज बनवतो मी, आज बनवतो. शौचालयाची सुद्धा 3 वार्डामध्ये मंदिराच्या आजूबाजूला लोक शौचालयाला व्यवस्था पण त्यांनी व्यवस्था केली नाही. फिरून मी पाहत नाही गावात काय आहे, तुम्हाला मला नाही माहीत, तुमच्या गावाचा कारभार तुमच्या असं म्हणतात ते डायरेक्ट.
का हो तुमच्या समोर बोलतायत ते? आता पण चूप.
समोर बोलील ना मी आज गावात बी बोलेल, त्यांच्या समोर बी बोलेल. कोणतंच काम करत नाही, गावात फिरत नाही, फक्त घरपट्ट्या द्या, तुमचे कामं तुम्ही पहा. 70 वर्षापासून बिलांचे घर चौकशी सुद्धा आले नाही, ते पाण्याची व्यवस्था नाही, त्यांचा संडास नाही, पडके घर झाले आहे, एक बी बिलाला घर मिळालं नाही आतापर्यंत.
गावकऱ्यांचा आवाज दाबणारेच ग्रामसेवक म्हणूया का मग आम्ही तुम्हाला?
हो, यांची ताबडतोब बदली करण्यात यावी तिथून असं म्हणा.
हा कोणतंही काम करत नाही ते.
आलं का साहेब? हां, बदली बदली बदली.
निलंबित करा, निलंबित करा या ग्रामसेवकला, कोणतंही काम करत नाही.
ग्रामसेवक मुर्दाबाद!
मुर्दाबाद मुर्दाबाद.
ग्रामसेवकला निलंबित केलंच पाहिजे. ग्रामसेवकची दादागिरी नहीं चलेगी. ग्रामसेवक की दादागिरी नहीं चलेगी.
तो हत्तीच्या मस्त करतो आपला सरपंच म्हणून दादागिरी करतो.
ग्रामसेवक विस्तार अधिकारी मुर्दाबाद. घरकुल नाकारणारा ग्रामपंचायत मुर्दाबाद. घरकुल नाकारणारा पंचायत समिती मुर्दाबाद.
मुर्दाबाद मुर्दाबाद.
एखाद्या ग्रामसेवकाला एकदम तोंडावर मुर्दाबाद म्हणणारे प्रकरण या ठिकाणी आहे.
तुमच्या समोर
गावकरी जे आहेत ते अक्षरशः आरोप करत आहेत.
सत्य आहे,
2 मिनिट पहिले हे जे ग्रामसेवक ओरडून आवाज दाबण्याचा प्रयत्न करत होते, मात्र आता ते कुठल्याही प्रश्नाचं उत्तर द्यायला तयार नाहीयेत.
बरोबर.
उत्तर देणार आहे काय साहेब?
या आदिवासी बाईंचं
मारा घर नहीं न बार नहीं है, कोई नहीं है।
मुलगा नाही, कोणी नाही.
ममराबाद
40 वर्षापासून ममुराबाद गावात आले, पण ते दाद घेत नाही.
माणूस ही असा बीमार है.
अच्छा, घरकुल में नाम लिखा था आपने?
जागा बी नाही.
आता हे ग्रामसेवक समोर आहे.
बहुत कागद दी, पण वो कागद का नाव नहीं आई रे हमारे पास, सब का ही गया.
ग्राम घेतच नाही त्यांचं नाव आणि वरती पाठवत नाही.
नाव ही नहीं लेता तो क्या आएगा मेरे पास?
तो आपने पैसे दिए नहीं होंगे 5,000?
हाँ, कहाँ से दे मैं?
हाँ, पैसे नहीं उनके पास देने को, बरोबर.
खाने का लग रहा है मेरे को. हाँ?
काम धंदा नाही.
उनको बेटा नहीं, पोता नहीं, तो
मानुस वो बीमार, मैं अकेली करने है.
अच्छा, पैसे मांगे थे किसने?
नहीं, पैसे नहीं मांग्या. हम सिर्फ बोलता हमको रहने जगह दे, नहीं बोलता ग्राम पंचायत वाला भी. आता पैसा भरूंगा जब नाव लिख के इधर से जाएगा, ऐसा है.
त्यांच्या समोर
कहाँ से भरेगा गरीब भाई पैसा? आता तो तुम 10 रुपया कोई पास मांगेगा तो भेटने का नहीं.
अतिशय वाईट परिस्थिती इथं ममुराबादची आहे. गावकऱ्यांनी अक्षरशः ग्रामसेवक साहेब इथंच उभे आहेत आणि त्यांच्यासमोर त्यांच्या तोंडावर त्यांचे जे कार्यक्रमाचं त्यांचं जे वागणूक असेल, त्यांचं काम करण्याची पद्धत असेल, त्याचा पाढा त्यांच्या समोरच वाचलेला आहे. त्यांचं असं म्हणणं होतं की लोकशाही आहे, कोणीही काहीही बोलेल, मात्र लोकशाहीमध्ये त्यांनी उत्तर देणं टाळलं. जे जोर जोरात ओरडून थांबवण्याचा प्रयत्न करत होते गावकऱ्यांना. पूर्ण गावच त्यांचं असतं, त्यांना गावाच्या विकासासाठी त्या ठिकाणी नियुक्त केलेलं असतं, मात्र ते गावाचा विकास न करता स्वतःचाच विकास बरेच ग्रामसेवक करत असतात.
ग्रामविस्तार अधिकारी.
तसंच प्रकरण देखील ममुराबादचं आहे की काय?
आम्ही पालकमंत्र्याकडे गेले होते, त्यांना आमची समस्या सांगितली का तुम्ही आमच्या वस्तीकडे पाहता नाही, पाणी घुसतं घरांमध्ये, आम्ही गाऱ्यामध्ये चालतो, पण तुम्ही साधारण रोड गटारी पण करताना आम्ही इतक्या वर्ष झाले, एवढं आंदोलन झाले आमच्यावाले, एवढे 2-3 वेळा आम्ही उपोषणाला बसले, तरी पण तुम्ही काही करायला तयार नाही. मग तुम्ही वेबसाईट खोला. तर त्यांनी सांगितलं सरकारचं धोरण आहे म्हणे. धोरण आहे मग सरकारने GR का म्हणून काढला,
कशासाठी?
कशासाठी काढला, का म्हणून सांगता? सरकार तुमच्या दारी, शासन तुमच्या दारी, आम्हाला यांच्या दारी यावं लागतंय, आमचं काम होता नाही आहे.
हो, कोणतेच
6 वर्ष होत आले आम्ही आंदोलन मोर्चे करत येत आहे. आज आमची परिस्थिती अशी आहे, कामाला जाऊ तर खाऊ, पण आम्ही त्याच्यातून सुद्धा टाईम काढतो, मुलं बालं सोडतो आणि आंदोलन मोर्चाला येतो, तरी हे आमचं ध्यानात धरताना किती 4-5 ग्रामसेवक बदलले असू दे गावामध्ये, पण एका पण काम केलं नाही. हाव हाव सांगता, आम्हाला फक्त शासन देता, आश्वासन देऊन ते मोकळे होता.
गावामध्ये सगळं विकास होतो. असं त्या गावात गोकुळनगर, हौसानगर यामध्ये सुखसोयी नाही. सगळे गाऱ्यामध्ये लोक राहतात. पाणी पावसाळा पडला म्हणजे घरांमध्ये अर्ध कमरेपर्यंत पाणी असतं. आमच्याकडे कोणी बघत नाही.
आताची परिस्थिती बी अशी आहे, आम्ही एकटे, आम्हाला मूलबाळ नाही, आम्ही दम्याचे विकारी आहोत दोघं नवरा बायको. कमाई करणार कोणी नाही. मग आम्हाला घर नाही राहायला. गावामध्ये घरामध्ये नळ नाही, संडाशी नाही, तर रोड नाही, तर गल्ल्यांमध्ये गाऱ्यामध्ये राहावं लागतं. मग याचा पर्याय काय?
पैसेवाल्या लोकांच्या दारी शिरमीट वत्ता, फरशा बसवता आणि आमच्या दारी काही पण करता आणि गाऱ्यात चालता आणि आम्ही काही करता ना तर आम्हाला जायला रस्ता पण नाही आहे दादा, फरशी पण नाही, असे गड्डे वंडाळून जाता आम्ही.
हा, रोड होतात. प्रेत कधी नेलं तर गटीवरती फरशी नाही आहे, प्रेत कसं तरी न्यावं लागतं.
आमचे मुलं गड्ड्यात पडता तर आम्हाला दोन्ही पडता. आमच्याकडे काही सोय नाही. औसानगर आणि गोकुळनगर हे दोन वाडे त्यांना कसं सोडून दिलंय, आम्हाला काहीच नाही, आमच्याकडून कोणीच नाही, सरकारच नाही असं वाटतं.
गोकुळनगर बिलकुल पाण्याचे
सगळे खाजगी जागेवाल्यांचे रोड गटारी बनवतात ते आणि इकडे आले की सोडतात.
खाजगी जागावाल्यांच्या दारी फरशा बसवल्या आहे, गडरी काढायला महिने महिने वर्षान वर्ष येतात ते लोक गडरी काढायला.
आमच्याकडे कोणी
आमच्याकडे गडरी नाही, आम्ही गडरीमध्ये राहता बिलकुल.
घरामध्ये.
आमच्याकडे या लागलंच तर तुम्ही औसानगर गोकुळनगरमध्ये आणि पहा आणि ते तुम्ही कॅमेऱ्यात हे करीस आणि जगाला दाखवा.
हा,
आमच्या मुलांचे लग्न होत नाही.
आमच्या मुलांचे लग्नच होत नाही. एका घरामध्ये असे पार्टिशनच्या घरात, कुडांच्या घरात राहता आम्ही.
आता पार्टिशन वाकले सगळे.
आम्हाला काहीच नाही आणि बिलकुल काहीच नाही. असं वाटतं का सरकारच नको पाहिजे होतं आणि ज्याचे त्याचेच राहायला पाहिजे होतं.
सरकार योजना काढते, ती योजना आमच्यापर्यंत पोहोचतच नाही, तर मग उपयोग काय?
पैसेवाल्यांना सवलत नाही ना, आम्हाला काहीच नाही आहे.
अक्षरशः प्रेत कधी गेले ना त्या गटीमधून घरातून माणसं चालतात ते प्रेत घेऊन, पण तिथे नुसती फरची सुद्धा नाही आहे जायला यायला.